हॅलो. ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. अरे वा, आज वृत्ता मॅम सगळेच लेक्चर अटेंड करताय. ओके, तर आपण आपल्या विषयाला सुरुवात.
आज फ्री आहे.
अरे वा, चांगलंय. अं, आपला आजचा विषय आहे की तुमचेही केस खूप गळतात का आणि तुमचेही केस खूप जास्त पातळ आहेत का? ठीक आहे. अं, आपले केस गळण्यामागचं कारण काय आणि काय नाही हे आपण खूप अभ्यासलंय आजपर्यंत, बरोबर आहे? खूप वेळेस मी तुम्हाला सांगितलेलं आहे. खूप महिला म्हणतात टेन्शनमुळे केस गळतात. मी नेहमी सांगत असते की तुम्ही प्लीज सगळ्या महिलांनी एक वेळेस तुमची ब्लड टेस्ट करून घेणे खूप गरजेचं असते. जर तुम्ही तुमची ब्लड टेस्ट केली तर तुम्हाला निदान लागून जाते की तुमचे केस का गळत आहे.
ओके, पण आपण थोडासा प्रोडक्टचा अभ्यास करूया आणि एकदम थोडक्यात मी सांगेल. तर बघा, तेल हे तुमच्या केसांना मेंटेन ठेवू शकतं आणि सुरक्षित ठेवू शकते, पण कुठलंच तेल कुठलंच तेल तुमच्या केसांना दाट बनवत नाही. आणि हे सगळ्यांनी लिहून घ्या की हो, कुठलंच तेल दाट बनवत नाही. कुठलंच तेल तुमच्या केसांना दाट बनवत नसतं. अगदी क्लिअर आन्सर आहे. तुमच्या केसांना दाट, मजबूत आणि मोठं बनवण्याचं काम जे आहे तर ते फक्त आणि फक्त तुमचा आहार करत असते. तुम्ही कशा प्रकारचा आहार घेत आहात आणि अगदी सिंपल गोष्टी तुम्हाला तुमच्या आहारामध्ये ऍड कराव्या लागतात. खजूर खा. खजूर खाल्ल्याने तुमचे हिमोग्लोबिन लेवल वाढते आणि त्याच्यामुळे तुमचे केस चांगले होतात. खूप महिलांचे हिमोग्लोबिन कमी असते, त्यामुळे केस गळतात. खूप महिलांचं बी ट्वेल्व कमी होते म्हणूनही त्यांचे केस गळतात. खूप महिलांचे व्हिटॅमिन डी कमी होतात, त्यामुळेही केस गळतात आणि बऱ्याच महिलांना फॉलिक ऍसिडच्या त्रासामुळे सुद्धा त्यांचे केस गळत असतात. म्हणून नेहमी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आपल्यासाठी फॉलिक ऍसिडच्या गोळ्या घेणं किंवा व्हिटॅमिनच्या गोळ्या घेणं हे गरजेचं असते. फक्त केसांना तेल लावलं तर केस दाट बनत नाही. हा, पण मी एक गोष्ट इथे सगळ्यांना सांगू शकते की एक योग्य निवडलेला शॅम्पू तुमच्या केसांना पातळ होण्यापासून रोखू शकतो. ठीक आहे. केस पातळ होण्यामागे शॅम्पू हे पण कारण असू शकते आणि ते कांदे, बटाटे, लसूण, मिरच्या बिरच्या काहीतरी ते टाकून जे तेल बनवतात ते पण कारण असू शकते. ते बनवलेले जे घरी बनवलेले तेल असतात त्याच्यामध्ये तुम्ही भरपूर काही ऍड करत राहतात आणि ते जर तुम्ही डोक्याला लावलं तर ते तुमच्या केसांना ऍक्च्युली डॅमेज करते, कारण की ते केसांना मध्ये कोंडा वाढवते, केसांमध्ये बुरशी होण्याचं प्रमाण वाढते आणि त्यामुळे केस गळतात. पण एक योग्य शॅम्पू निवडा तुमच्या केसांसाठी. केसांसाठी योग्य शॅम्पू कसा निवडायचा? अगदी सोपं उत्तर आहे. जर तुमच्या केसांमध्ये कोंडा असेल तर अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू निवडा. जर तुमचे केस खूप कोरडे आणि खूप जास्त तुटत असतील आणि अतिशय ड्राय असतील तर तुम्ही तुमच्या केसांसाठी कॅरेटीन ऑइल वाला जो शॅम्पू आहे तो निवडा किंवा स्मूथ अँड सिल्की वाला जो शॅम्पू असेल की ज्याने तुमचे केस स्मूथ आणि सिल्की होतील असं लिहिलेलं असेल तो शॅम्पू निवडा. तुमचे केस खूप गळत असतील तर तुम्ही हेअर फॉल वाला शॅम्पू निवडा. आणि जर तुम्हाला तुमचे केस खूप चांगले, व्यवस्थित मेंटेन, काही प्रॉब्लेम नाहीये पण चांगले ठेवायचे तर तुम्ही कॅरेटीन इन्क्लूड असलेला शॅम्पू निवडा.
कॅरेटीन काय आहे? कॅरेटीन हे तुमच्या केसांसाठी गरजेचं असलेलं एक आपल्या शरीरात असणारं एक द्रव आहे. ठीक आहे. तर तुम्ही खूप ठिकाणी बघितलेलं असेल कॅरेटीन ट्रीटमेंट केली जाते केसांवर. कोणी ऐकलेलं इथे कॅरेटीन ट्रीटमेंट बद्दल? कॅरेटीन ट्रीटमेंट काय आहे? ओके, म्हणजे बऱ्याच जणींना कॅरेटीन हे नाव माहिती आहे. जशी केसांना स्ट्रेटनिंग करतात, स्मूथनिंग करतात आणि कॅरेटीन करतात. केसांना कॅरेटीन ट्रीटमेंट करणं चांगलं आहे. मी इथे सगळ्यांना सांगेल, जर तुम्ही योग्य पार्लरमध्ये जाऊन योग्य कॅरेटीन ट्रीटमेंट तुमच्या केसांना केली तर ते चांगलं असते. नेमकं कॅरेटीन ट्रीटमेंट काय आहे? तुमच्या केसांमध्ये जेव्हा म्हणजे तुमच्या शरीरामध्ये जेव्हा कॅरेटीनचं प्रमाण कमी होते आणि ते कॅरेटीन तुमच्या केसांना वाढवण्यापासून किंवा दाट होण्यापासून रोखत असेल, ओके, कारण की जर त्याचं प्रमाण कमी झालं तर ते केसांना मिळत नाही. म्हणून जर तुमच्या शरीरामधलं ते प्रमाण कमी झालं तर तुम्हाला काय केलं जाते, कृत्रिमरित्या तुम्हाला कॅरेटीन केसांना दिलं जाते. ओके, आजचा विषय केस गळतात का आणि केस पातळ आहेत का, पांढऱ्या केसांचा विषय हा वेगळा घेतला जाईल, कारण की मग याने ना काहीच क्लिअर नाही होत. ओके, सो प्लीज पातळ केस आणि केस गळण्याच्या संबंधितच प्रश्न करावे. तर तुम्हाला कॅरेटीन आपले काही असे तुम्ही जर बघाल तर काही अशा फळभाज्या किंवा काही घटक आहे ज्याच्यातनं आपल्या केसांना कॅरेटीन मिळत असते. कशा कशामध्ये कॅरेटीन मिळते आपल्या केसांना? ब्रोकोली माहिती असेल ना सगळ्यांना, ज्याला ग्रीन कलरची फुलगोबी, हिरवी फुलगोबी म्हणतात आपल्या भाषेमध्ये. ब्रोकोलीमध्ये कॅरेटीन असतात. तुम्ही तुमच्या आहारामध्ये ब्रोकोलीचा समावेश करू शकतायत. परत आणखीन फिशमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचे कॅरेटीन असतात, पण बोन फिशमध्ये असतात, बोनलेस नाही. काट्यांच्या फिशमध्ये कॅरेटीनचं प्रमाण असतं चांगलं. पनीरमध्ये कॅरेटीनचं प्रमाण चांगलं आहे. तुम्ही पनीर पण खाण्यामध्ये जर इन्क्लूड केलं तर तुमच्या केसांना चांगलं कॅरेटीन मिळत असते. आणि ज्यांचे केस ना खूप ड्राय झालेले आहेत आणि अगदी एवढे एवढेसेच केस, टोफूमध्ये कॅरेटीन, टोफू हे तुम्हाला प्रोटीन देऊ शकतं. ठीक आहे, असं नाहीये की टोफूमध्ये कॅरेटीन नाहीये, पण जे पदार्थ मी सांगितलेले त्याच्यामध्ये जरा जास्त उच्च लेवलचं कॅरेटीन आहे. ओके, इथपर्यंत कन्सेप्ट क्लिअर आहे आपली. ठीक आहे, आणखीन सोयाबीन खाल्ल्याने सुद्धा तुमचं कॅरेटीनचं प्रमाण मेंटेन होते, पण सोयाबीनला खूप टर्म्स अँड कंडिशन्स आहेत. ज्यांना थायरॉइड आहेत त्यांनी सोयाबीन नाही खाऊ, आणि सोयाबीन खूप जास्त खाल्लं पण नाही जात. तुम्ही बघत असाल सोयाबीनचा एकच सोर्स आहे की गव्हामध्ये सोयाबीन मिक्स करा आणि ते दळून आणा. आणि जर तुम्हाला थायरॉइड वगैरे नसेल तर तुम्ही सोया चंक्स मिळत आहेत, त्या सोया चंक्सच्या वेगळ्या वेगळ्या रेसिपी बनवून तुम्ही त्या बनवून जर खाल्ल्या तर तुम्हाला चांगला रिझल्ट मिळतो. ठीक आहे. ओके. ज्यांचे केस खूप खराब झालेले आहेत, अगदीच पातळ झालेले आहेत, केस कसे ओळखायचे की ते हातातनं गेलेले आहेत सांगू का? जर सहा महिन्यात तुमचे केसांची लांबी थोडी पण नाही वाढली तर समजायचंय की आता आपण टेन्शन घ्यावं. ठीक आहे. आता खूप महिलांचं कसं असते की केस पातळ आहेत, गळत आहेत, पण त्याची लांबी वाढत आहेत, बरोबर आहे? याचा अर्थ काय आहे की तुमचे केस अजूनही खूप चांगले होऊ शकतात, फक्त तुम्ही एक चांगला आहार घ्यायला शिका. सिम्पल आन्सर की केस वाढतायत पण दाट होत नाहीये किंवा त्याचं म्हणजे गळणं चालू आहे, पण केस वाढतायत ना, म्हणजे याचा अर्थ काय आहे की तुमचं शरीर सपोर्ट करत आहे केस वाढण्यासाठी, पण तुम्ही त्यांना योग्य तो आहार देत नाही आहात. म्हणून जर तुमच्या केसांची लांबी वाढत आहे, तुम्हाला दिसते की तुमच्या केसांची लांबी वाढते, तर मग याचा अर्थ काय आहे की तुम्हाला आहार चांगला घ्यायला सुरुवात करा, तुमचे केस ऑटोमॅटिक वाढतील. मग तुम्ही पहिले जा, एकदा तुमची हिमोग्लोबिन टेस्ट वगैरे करून घ्या डॉक्टरांना सांगून, आणि कशाची कमी ओळखा आणि डॉक्टरांनी दिलेला कोर्स जर तुम्ही कंप्लीट केला, असं काहीच नाहीये. खूप जणींचे केस गळायला लागले की सगळ्या जणी उठतात, पण मग त्वचा स्पेशालिस्टकडे स्पेशालिस्टकडे जायचंय, हेअर स्पेशालिस्टकडे जायचंय, असं काहीच नाहीये. तुम्ही सर्वात आधी, मी तर इथे सगळ्यांना सांगेल की तुम्ही तुमच्या फॅमिली डॉक्टरला भेट द्या. तुमचा चेहरा असू द्यात की तुमचे केस असू द्या, डॅमेज व्हायला सुरुवात झालेली तर सर्वात आधी तुमचे जे फॅमिली डॉक्टर्स आहेत त्यांना भेट द्या आणि त्यांना सांगा की माझ्यासोबत असं होत आहे तर मी ब्लड टेस्ट करायला हवी का, आणि त्याशी निगडीत ज्या पण ब्लड टेस्ट आहेत ते डॉक्टर तुम्हाला लिहून देतात. आणि खूप काही महाग नसतात त्या ब्लड टेस्ट, हो. अडीचशे ते तीनशे रुपये लागतात तुम्हाला ती ब्लड टेस्ट करायला. मी अडीचशे तीनशे खूप बोलली बाय the way, पण ब्लड टेस्ट करा आणि मग तुम्हाला त्या जर ब्लड रिपोर्ट्स नॉर्मल आले तुमचे तर मग तुम्ही स्किन स्पेशलिस्टकडे जायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट ही आहे की जेव्हा पण तुमचे केस वगैरे गळत आहेत तर केस गळण्यामागचं तर मूळ कारणच हे आहे की तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन्सची कमी होणं आणि तुमच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनची कमी होणं. आपण हिमोग्लोबिन कमी होणं ना इतकं इतकं सह सहज आणि सोपं मानतो ना की बस. तुम्ही सगळ्यांनी नोटीस केलंय का, जेव्हा तुम्ही प्रेग्नंट होतात तेव्हा तुमचे केस आणखीन दाट दाट बनत गेले होते, बरोबर आहे का? कारण प्रेग्नन्सीमध्ये आपण सर्वात जास्त अं, खालचे क्वेश्चन्स प्लीज थोडा वेळ थांबवा जर मी माहिती सांगत आहे तर. जर तुम्ही तुमचे प्रेग्नन्सी आठवा, तुमच्या प्रेग्नन्सीत तुम्ही काय करत होता? तुम्ही तुमची हिमोग्लोबिनकडे जास्त लक्ष देत होता, बरोबर आहे? मग माझ्या बाळाला काही त्रास नको हो, आणि मग त्या आणि बरोबर तुम्ही बघा तुम्हाला तुमचे केस गळणं वगैरे ते कमी दिसत होतं. जसं काय एकदा बाळ झालं आपण इतके निश्चिंत होऊन जातो मग नंतरून की आपल्याला काहीच फरक पडत नाही. आता माझं फॉलिक ऍसिड कमी झालं काय आणि माझं हिमोग्लोबिन कमी झालं काय, आता मला काय करायचं, आणि मग केस गळायला सुरुवात होते.
म्हणून प्लीज सर्वात आधी पहिले तुम्ही ते एकदा चेक करा. आपला आहार चांगला ठेवा. आपण राजगिऱ्याची चिक्की खायला सुरुवात करा. तुम्ही शेंगदाणा असतात, शेंगदाणा, गूळ शेंगदाणे खाल्ल्याने तुमच्या केसांची वाढ चांगली होत असते. तुम्ही गूळ शेंगदाणे खायला सुरुवात करा. उगाचच कुठले कुठले तेल, त्याच्यामध्ये ते कांदे, कढीपत्ते, बदाम वगैरे टाकून नका बनवू. सिम्पल आणि सोपं सांगते तुम्हाला. तुम्ही तुमच्या केसांना साधं बदाम तेल लावा आणि बदामाचं तेल लावण्याआधी ते थोडंसं गरम करा कोमट आणि मग ते तुमच्या केसांच्या मुळांना लावा. तुमचे केस अगदी छान आणि सुंदर होतील. बाकी असे कुठले तेल वगैरे आणि बदाम तेल पण मी तुम्हाला काय सांगते, कारण की ते छान आहे, ते केसांना स्मूथ बनवते, केसांना डॅमेज नाही बनवत म्हणून. बाकी बदाम तेलाने केस वाढतात हे मी म्हणत नाहीये, पण बदाम तेलांमुळे असं होते की तुमचे केस मजबूत होतात, तुमचे केस स्मूथ होतात आणि रिपेअर होतात तुमचे केस. जर तुमचे केस खूप ड्राय झाले, त्याला खूप फाटे फुटलेले असतील आणि तुम्ही जर रेग्युलर बदाम तेल वापरायला सुरुवात केली तुमच्या केसांना, तर तुमचे केस त्याने चांगले होतील. शॅम्पू वापरताना जर तुमचे केस खूपच डॅमेज झालेले असतील तर प्लीज तुम्ही ह्या गोष्टीकडे लक्ष द्या की तुमच्या शॅम्पूवर कॅरेटीन हे नाव लिहिलेलं असायला हवं. ठीक आहे? कॅरेटीन हे नाव तुमच्या शॅम्पूवर. बदाम तेल महाग नाहीये मॅम. बजाज आल्मंड ड्रॉप तेल आणा, ते खूप महाग नाही, अफोर्डेबल आहे बदाम तेल. कोण बोलतं बदाम तेल महाग आहे? मी घाणीच्या याच्यावरच जाऊन बदाम तेल आणा नाही बोलली तुम्हाला. मी तुम्हाला कुठलं तेल आणा बोललीये? आपलं जे बजाज आल्मंड ड्रॉपचं जे तेल आहे ते तेल डोक्याला लावण्याचंच बदाम तेल आणा. खाण्याचं बदाम तेल नाही वापरायचं. खाण्याचं तेल केसांना कसं काय लागणार आहे? एक.
ओके, माफ करा. अं, तर मी खाण्याचं बदाम तेल तुम्हाला म्हणत नाहीये, डोक्याला लावण्याचं बदाम तेल तुम्हाला डोक्याला लावायचंय. मी तुम्हाला अशी म्हटलीच नाहीये की तुम्हाला घाणीतलं तेल काढायचंय बदामाचं. बजाज अल्मंड ड्रॉप तेल आणा किंवा तुम्हाला जी दुसरी कंपनी आवडेल ती कंपनी आणा. आता जर पुन्हा तुम्ही माईक अनम्यूट केलं ना मॅम, तर मी तुम्हाला रिमूव्ह करेल. मी ऑलमोस्ट तीन मिनिट वाया घालवलेले आहेत तुमच्या मागे म्यूट करायला. ओके. आणि असं काहीच नाही की तुम्ही खूप महाग तेल आणलं किंवा तुम्ही खूप हे आणलं आणि मगच तुमचे केस चांगले होतील, असं काहीच नाहीये. ह्या फक्त हे फक्त आणि फक्त गैरसमज असतात. शॅम्पू पण मी तुम्हाला अगदी सोप्या शब्दात सांगते, साधा कॅरेटीन असलेला शॅम्पू तुम्ही वापरायचा. आता ट्रेसमेचा शॅम्पू बघा, कॅरेटीन असलेला, चार रुपयाचा पाऊच मिळते दुकानामध्ये. ट्रेसमे कॅरेटीन स्मूथ शॅम्पू अगदी चांगला आहे. चार रुपयाचा पाऊच आणून बघा आणि तुमच्या केसांना लावून बघा, तुम्हाला रिझल्ट स्वतः मिळेल. तुम्ही लावा आणि मग नंतर मला सांगा, तुम्ही ऍक्च्युली त्याच्यात खूप सॅटिस्फाईड राहाल. जरुरी नाही त्याची मोठीच बाटली आणा तुम्ही सातशे आठशेची, चार रुपयाचं पाऊच मिळते, तुम्ही चार रुपयाचं पाऊच आणा. जर तुमचे केस गळत असतील तर तुम्ही हेअरफॉल असलेला शॅम्पू वापरा. ओके. केसांना जेव्हा तुम्ही तेल लावत आहात तर खूप जणी तेल लावताना केसांची अशी खूप घासून घासून मालिश करतात, नाही करायला पाहिजे. जिथे हेअर ट्रीटमेंट देतात, कोणी कोणी हेअर ट्रीटमेंट घेतलेली असेल तर बघाल तुम्ही, हेअर ट्रीटमेंट जेव्हा आपण घ्यायला जातो ना, तिथे आपल्या केसांच्या मुळांना तेल कशाने लावलं जातं माहिती तुम्हाला? तिथे केसांच्या मुळांना तेल कापसाच्या बोळ्याने लावलं जातं. बघा तुम्ही तुम्ही अशा खूप प्रोफेशनल पार्लरमध्ये जा आणि तुम्ही प्रोफेशनल पार्लरमध्ये बघा. Thank you so much Trupti ma'am. मॅमला मी तुमचं बाबा, मी तरी तीन मिनिटं मॅमला म्यूट करण्यामध्ये घालवले. मी शोधली मॅमचं नाव शोधलं, मॅमला म्यूट केलं. ओके. तर तुम्हाला केसांना कापसाच्या बोळ्यानी शॅम्पू लावला जात, हे लावलं जातं, तेल लावलं जाते इतकं, कारण की आपल्या केसांची मुळं ना महिलांनो खूप नाजूक असतात आणि त्याला मालिश पण करतात, पण बघा अशी अशी मालिश करायची नुसती, फक्त बोटांनी हलक्या हाताने मालिश हीच योग्य पद्धत आहे. आपण ह्या खसा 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 घासतो, चुकीची ती पद्धत. ओके. पुढचा विषय आपण केसांच्याच बाबतीत घ्यायला गेला तर जसं आता एका मॅमने विचारलं की कंडिशनर लावावं का केसांना, पुढचे आणि साईडचे केस खूप पातळ झालेले आहेत. हा विषय आपण आधी घेऊन घेऊया. बऱ्याच महिलांचे पुढचे केस ना पातळ होऊन जातात. त्याचं कारण असं आहे की एकसारखा भांग पाडणं. खूप महिलांचं अख्खं आयुष्य फक्त साईडने एक भांग पाडला की त्याच्यातच जातं. साईडनी भांग पाडून वेणी घातली की काय होते, ते केस ना तिथे ओढले जातात. किंवा काही महिला भांगच नाही पाडत, डायरेक्ट केस विंचरतात. मग त्यांचं हळूहळू हळूहळू कपाळ मोठं होत जाते आणि इथले केस जे आहेत ते गळत जातात. नेहमी लक्षात ठेवा, तुमच्या केसांची वळणं ही बदलत राहायची नेहमी. कधी इकडनं भांग पाडायचा आहे, कधी तिकडनं भांग पाडायचा आहे, अं, कधी इकडनं भांग पाडा, कधी तिकडनं भांग पाडा आणि केसांची वळणं बदलवत राहा. दुसरी गोष्ट, नेहमी आपल्या केसांना कंगवा करत राहा. खूप बायला खूप बायकांना बघते मी, खूप बायका एकदा सकाळी केस विंचरले की संध्याकाळी विंचरले तर विंचरले, नाही तर नाही विंचरले. चूक आहे. केसांमधून कंगवा फिरवल्याने काय होतं, तुमच्या केसांमध्ये रक्तभिसरण चांगलं होतं आणि चांगलं रक्तभिसरण झाल्यामुळे तुमचे केस वाढतात, दाट पण होतात. म्हणून केसांना दिवसातून तीन ते चार वेळेस कंगवा फिरवा, केस विंचरा, त्याने तुमच्या केसांची मुळं मजबूत होतील, तुमच्या केसांच्या मुळांना कंगव्याचे टोकं लागतील, त्याच्यामुळे तुमचं रक्तभिसरण जे आहे तर ते अगदी चांगलं होणार. सिम्पल आहे. मी तुम्हाला खरंच सांगितलं. असं नाही होत वर्षा मॅम. मोकळे मोकळे सोडल्याने केस जर खराब झाले असते तर आमच्या वृत्ता मॅमला विचारा, ह्या तीन वर्ष झाले मला बघतायत, मोकळ्या केसांमध्येच बघतायत. नाही, आपले केस मेंटेन ठेवण्यावर असतं. आपण आपले केस मेंटेन कसे ठेवत आहोत. आणि मी खरंच सांगते की केस मेंटेन ठेवणं ही अगदी खर्चिक क्रिया नाही आहे, स्वस्त आहे जर आपण आपले केस मेंटेन ठेवले तर. तर जर तुम्ही इतरांच्या भरोसे केस मेंटेन ठेवायला लागले तर ऑफकोर्स केसांवर खर्च लागणारच आहे. म्हणून तुम्ही बघा पार्लरमध्ये स्ट्रेटनिंग, स्मूथनिंग, कॅरेटीन अतिशय महाग आहेत. ह्या ट्रीटमेंट का महाग आहेत? आणि तुम्ही तुमचे केस नाही सांभाळले, मग ऑफकोर्स त्यांना तुमचे केस सांभाळायला खूप सारे एफर्ट्स लागतील, क्रीम लागतील, मग भरा पैसे. कॅरेटीन ट्रीटमेंट करायला जा, साडेतीन हजार रुपये लागतात. मी स्वतः केली कॅरेटीन ट्रीटमेंट. मला खूप हौस होती कॅरेटीन ट्रीटमेंट करायची आणि मी ती केली. तर कॅरेटीन ट्रीटमेंट आहे महाग आहे, पण हा रिझल्ट आहे. कॅरेटीन ट्रीटमेंटचा रिझल्ट आहे. स्ट्रेटनिंग स्मूथनिंगचा असो की नसो, कॅरेटीन ट्रीटमेंटचा रिझल्ट चांगला आहे. आजकाल बुटॉक्स पण केली जाते, पण बुटॉक्स मी केलेली नाही आहे म्हणून मला त्याचा अनुभव नाही आहे. अगदी हे जर आहे की वयाच्या कितव्या वर्षापर्यंत केस वाढू शकतायत, आजकाल काहीच म्हणजे त्या गोष्टीचं सांगता नाहीत खरं बघायला गेलं तर. कारण की आता माझी आई आहे, माझ्या आईचे केस खूप लांब आहे, गुडघ्यापर्यंत आहे आणि अगदी जाड आहे.
म्हणजे तिचे केस कापले तरी पण ते वाढ वाढतच आहेत. म्हणजे थोडक्यात सांगायचं हे तुम्हाला केसांच्या बाबतीत की केसांची वाढ आजकाल बघायला गेलं तर काही काही पंधरा सोळा वर्षाच्या मुली आहेत ज्यांची केसांची वाढ थांबून गेलेली आहे आणि काही काही आहेत ज्या पन्नास वर्षाच्या आहेत तरी त्यांच्या केसांची वाढ चांगली आहे. ऑल अबाउट हे एक गोष्ट अवश्य आहे की तुम्ही असं म्हणू शकता की केस हे जेनेटिक पण आहे, अनुवंशिक आहे. माझे केस हे अनुवंशिकच म्हणू शकतात तुम्ही. माझ्या आईचे चांगले आहेत, माझ्या आईकडनं मला आलंय, पण म्हणून मी त्याच्यावर घेऊन नाचायला नाही पाहिजे असं मी ठरवून घेते की ना बाबा, जेनेटिक आहे पण आपल्याला आपल्या केसांची काळजी घ्यायचीच आहे आणि मी त्या याने बरोबर काळजी घेते. बघा, खूप वेळेस आईचे केस कर्ली आहेत, मुलीचे पण केस कुरळेच निघतात. जेनेटिक असतात हे, अनुवांशिक पण असतात. पण तुमचा आहार कसा आहे, तुमची जगण्याची स्टाईल कशी आहे, तुमचा दिवस कसा आहे, याच्यावर पण तुमचे केसांची जी पोत आहे आणि केस मेंटेन करणं, गळणं हे अवलंबून आहे. चांगला सकस आहार घ्या, टेन्शन फ्री राहा, कुणाचं टेन्शन घेऊ नका, खुश राहा. एक डोळ्यातनं आसू गळाला की आपलं एक डोक्यावरचं केस गळतं. म्हणून नेहमी इतरां इतरांचं मनावर घेऊन रडताना हा विचार करायचा आहे, ह्या व्यक्तीसाठी मी रडणार आहे, माझ्या डोळ्यातलं एक आसू आणि माझ्या डोक्यावरचं एक केस, दोघं पण गळणार. ती व्यक्ती इतकी इम्पॉर्टंट आहे का जिच्यासाठी मी माझ्या डोक्यावरचं एक केस गाळू? नाही, एवढी इम्पॉर्टंट नाही. हे लॉजिक लावा बघा, तुमचे केस अतिशय चांगले होतील. लोकांचं बोलणं सोडा, स्वतःच्या मनासारखे जगा, स्वतःसाठी जगा आणि स्वतःसाठी सजा. बाहेर जात आहोत म्हणूनच छान केस विंचरले नाही हो, स्वतःसाठी निवड विंचरा ना केस, छान बनाल तुम्ही. असं काहीच लॉजिक नाहीये. केसांना मेंटेन ठेवणं, केसांना दाट बनवणं अगदी स्वस्त आहे, खूप स्वस्त आहे. चांगला आहार घ्या, चांगली झोप घ्या, टेन्शन फ्री राहा, तुमचे केस चांगले राहतील. ज्या मॅम मला इथे डॅन्ड्रफसाठी प्रश्न करत आहे, तुम्हाला दोन ब्रँडचे शॅम्पू मी सांगत आहे मॅम. एक सेल्सन नावाचा शॅम्पू आहे जो फक्त आणि फक्त मेडिकललाच मिळणार आहे. खूप चांगला आहे सेल्सन नावाचा शॅम्पू, डॅन्ड्रफ त्यांनी जातो. आणि दुसरा आहे फिक्स डर्माचा शॅम्पू जो पण डॅन्ड्रफसाठीच वापरला जातो. हे दोघं पण शॅम्पू डॅन्ड्रफसाठी तुम्ही यूज करू शकताय, चांगला रिझल्ट आहे याचा. ओके, आपण आपला आजचं सेशन इथे संपवूया. उद्या तुमच्यासाठी पुन्हा नवीन विषय.